नमस्कार, Health plus taste या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूयात, जर आता सी सीझन चालू आहे बाजरी काढणं किंवा हे पिकांचा, तर यामध्ये अंगाला जर खाज आली तर ती कशी बरी करायची याविषयी. बाजरी असू द्या, मूग, उडीद, ही सर्व जी पिकं आहेत किंवा बाहेरचं कोणतंही आत्ता सध्या झाड घ्या, त्याच्यावरती काय होतं, हे छोटे छोटे जे अस्वल आहेत ते पडतात आणि त्या अंगावरती पडल्यानंतर ते अगदी लहानात लहान असू द्यात, परंतु अंगाला इतकी खाज येते, नंतर ती खाज पूर्ण अंगाला पसरते आणि पूर्ण अंगाला गांधे येतात किंवा पित्त उसळल्यासारखं होतं. तर ती खाज कशी बरी करायची, तर ह्या खाजेसाठी सुरुवातीला मी एक टॅबलेट सांगत आहे आणि जर त्यांना नाही कवर झालं तर मग तुम्ही दुसरी टॅबलेट घेऊ शकता. तर पहिली जी टॅबलेट आहे ती okacet tablet आहे, म्हणजे ल एक लमकुळ्या गोळ्या असतात त्याच्या, दहा रुपयाला तुम्हाला एक स्ट्रीप भेटेल, म्हणजे दहा टॅबलेट दहा रुपयाला मिळतील तुम्हाला. सिप्ला कंपनीची टॅबलेट आहे. तर ही जी okacetची टॅबलेट आहे त्याच्यामध्ये सिट्रिझिन हे कंटेंट आहे. कधी पण तुम्हाला जर आणि हीच टॅबलेट अजून तुम्हाला जर ॲलर्जीची सर्दी वगैरे झाली असेल तर त्यासाठी देखील तुम्हाला चालते. तर हे जर अस्वल तुमच्या अंगावरती फिरलं आणि जर खूप खाज अंगाला सुटली तर तुम्ही ही टॅबलेट घेऊ शकता. ह्या टॅबलेटच्या घेतल्यानंतर पंधरा ते वीस मिनटामध्ये पूर्ण म्हणजे खाजेसाठी शंभर टक्के रिलीफ मिळते. म्हणजे कितीही डेंजर खाज असू द्यात किंवा कितीही जास्त प्रमाणामध्ये ते पित्त उसळलेलं असू द्यात, खूप जास्त गांधी असू द्यात, तुम्हाला ह्या टॅबलेटनं कवर होणारच. परंतु तुम्हाला जर वाटलं नाही कवर होत, अजून जास्त खाज येते, तर ते टॅबलेट घेतल्यानंतर लगेचच नाही, परंतु काही गॅप ठेवून, म्हणजे चार पाच तासाचा गॅप ठेवून किंवा सहा तासाचा गॅप ठेवून दुसरी एक टॅबलेट आहे ती म्हणजे Monticope, ती टॅबलेट तुम्ही घेऊ शकता. जी Monticope tablet आहे ती मॅनकाइंड या कंपनीची आहे आणि त्याच्यामध्ये लिओसिट्रिझिन आणि Monticope हे दोन घटक आहेत, म्हणजे लिओसिट्रिझिन आणि Monticope हे टॅबलेट मला वाटतं पंच्याऐंशी रुपयाला याची स्ट्रीप आहे. तर तुम्ही एक दोन टॅबलेट याच्या घेऊ शकता, सोबत ठेवू शकता. तर ह्या टॅबलेटने देखील तुमची जी अंगाची खाज आहे ती पूर्णपणे कवर होते. व्हिडिओ फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू असेच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.